फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
आमच्या शेतकऱ्याचा एक सुद्धा फायदा नसताना सुद्धा हा शक्तीपीठ महामार्ग कशासाठी करतात? आम्ही सर्व शेतकरी मिळून हाणून पाडून त्यांना इथून कसंही कदापि रस्ता होऊ देणार नाही. दिशाभूल करून शेतकरी शासन आमची जमीन हडप करायच्या तयारीत आहे आणि तुम्ही आमचे काही दुश्मन नाहीत. आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही, तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शक्तीपीठ महामार्ग रद्द.
नांदेड जिल्हा येथे अर्धापूर तालुक्यामध्ये भोगाव येथे सीमांकन करण्यासाठी अधिकारी आलेले होते. त्यांना भोगाव गावकरी वाशिया आणि नांदेड जिल्हा व हिंगोली जिल्हा ह्या दोन्ही जिल्ह्यातल्या शेतकरी सगळे इथं जमून ह्या लोकांना वापस वाट लावून दिलेलं आहे. आणि सरकारला एकच विनंती आहे, वारंवार सांगून सुद्धा शक्तिपीठ महामार्ग करण्याचा उद्देश कोणासाठी आहे? आमच्या शेतकऱ्याचा एक सुद्धा फायदा नसताना सुद्धा हा शक्तिपीठ महामार्ग कशासाठी करतात? आणि कसल्याही प्रकारे सरकारने कितीही बळजबरी केली तरी शक्तिपीठ महामार्ग नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यामधून आम्ही सर्व शेतकरी मिळून हाणून पाडून त्यांना इथून कसंही कदापि रस्ता होऊ देणार नाही.
आणि आमची कळकळीची विनंती साहेब, हे आहे की नाही उच्च अधिकाऱ्यापर्यंत पाठवा आणि आमचा
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
एकच जिद्द,
शक्तीपीठ रद्द,
एकच जिद्द,
शक्तीपीठ रद्द.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
बळजबरी करणाऱ्या सरकारचा, बळजबरी करणाऱ्या सरकारचा.
या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? एका जिद्द, एका
कॉन्ट्रॅक्टदाराला भलं करणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग रद्द. कॉन्ट्रॅक्टदाराला भलं करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द.
याच्या पुढे कोणा येऊ बी नाही आणि एका एका गावामध्ये कोणा पोलीस फौज घेऊन या बाहेरला आम्ही शांततेत राहिलेला आहात.
नाही नाही, ते मॅडम सोबत.
यापुढे आम्ही शांततेत राहणार नाही, याची दक्षता घ्यावी शासनाने.
हे बघा,
आजपर्यंत शासन म्हणला शेतकऱ्याला विश्वासात घेऊ, आणखीन पण विश्वासात घेतलेला नाही. यापुढे आम्ही विश्वासाच्या बाहेर जाणार आहात, हे लक्षात ठेवा. एकाच जिथं, एकाच जिथं, एकाच जिथं.
हे बघा, सगळ्या बाधित शेतकरी भावांना विनंती आहे, आज आपल्या इथं मंडळ अधिकारी, तलाठी मॅडम आणि मोनार्च कंपनीचे अधिकारी यांना आपण निवेदन देऊन त्याच्यावर आपण सर्व शेतकऱ्यांना त्यांना वशी दिलेली आहे आणि अशाच प्रकारे त्यांनी शांततेत आपल्याला सहकार्य केलं. आपण सुद्धा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि याच्या पुढे त्यांना जर यायचं असेल सर, विनंती आहे एक शेतकरी माणूस म्हणून, तुम्ही शासनानं आम्हाला पूर्वसंध्या दिल्याशिवाय शेतामध्ये येऊ नये, कारण आमचे शेतकरी काय सध्या कसे येतं दिशाभूल करून शेतकरी शासन आमची जमीन हडप करायच्या तयारीत आहे. त्यामुळे आमच्या सर्वांचा विरोध आहे आणि तुम्ही आमचे काही दुश्मन नाहीत, आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही, तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका. पोलीस प्रशासन असो किंवा तुम्ही असो, सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी शेतकऱ्याच्या वतीनं सगळ्याचे आभार मानतो.
बोला की अर्धा घंटा तरी बोला की.
बोला बोला बोला.
बोला बोला, शेतकऱ्याच्या भावना कशा राहतात.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.